नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सतलोक आश्रम ढवळपुरी येथे सहाशे अठ्ठावीसवा कबीर साहेब प्रकट दिवस मोठ्या थाटामाटात साजरा. सतलोक आश्रम ढवळपुरी येथे नऊ जून ते अकरा जून सहाशे अठ्ठावीसवा कबीर साहेब प्रकट दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यानिमित्त संत रामपालजी महाराज यांच्या उपस्थितीत भव्य भंडारा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये लाखो भाविकांनी सहभाग घेऊन प्रसाद ग्रहण केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समर्पित नांदेड जिल्ह्याच्या सेवकांनी मोलाची भूमिका बजावली. ढवळपुरीची घटना केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची नाही, तर सामाजिक दृष्टिकोनातून एक आदर्श निर्माण करणारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाविकांनी तन मन धनाने कार्य केले. या कार्यक्रमामध्ये भाविक मोठ्या भक्तिभावाने, उत्साहाने सहभागी झाले होते. धार्मिक प्रवचनांच्या सुरांनी वातावरण भक्तिमय झाले. सतलोक आश्रम ढवळपुरी येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात रक्तदान शिबिर व रमेनी विवाह आयोजन, रमेनी अर्थात हुंडामुक्त विवाह आयोजित केले गेले. या कार्यक्रमामध्ये हजारो भाविकांनी रक्तदान करून एक सामाजिक संदेश दिला. रक्तदान ही सध्या काळाची महत्त्वाची गरज ठरलेली आहे. रक्तदानाला महादान असे म्हणतात आणि या शिबिराचे ते सार्थक ठरवले गेले. हुंडामुक्त विवाह याशिवाय पंधरा जोडप्यांनी हुंडामुक्त विवाह देखील कार्यक्रमात आयोजित करण्यात आले होते. हुंडामुक्त विवाह सोहळ्याच्या आयोजनामागचा उद्देश समाजात हुंडा प्रथेच्या विरोधात जनजागृती करणे आणि ती निर्मूलनासाठी प्रेरणा देणे हा होता. लग्नासारखे पवित्र बंधन हुंड्यासारख्या दृष्टीपासून मुक्त ठेवायला पाहिजे, हा महत्त्वाचा संदेश प्रकाराच्या विवाहांनी समाजाला दिला आहे. या कार्यक्रमाचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे रमेनी विवाह यांच्या माध्यमातून मुली हे ओझे नसतात हा संदेश आता मानवतेला देण्यात आला असून अध्यात्म आणि समाजसेवा हे एकमेकांना पूरक असल्याचेही या कार्यक्रमाने सिद्ध केले आहे. या कार्यक्रमामध्ये सादर करण्यात आलेले समाज उपयोगी अभियान हे सध्या लोकप्रिय ठरले असून या मेळाव्यात नेत्रशिबिर व दंत चिकित्सालय या शिबिरात हजारो रुग्णांवर मोफत उपचार करण्यात आले. शिबिरात नेत्र तपासणी, चष्मे, आवश्यक वैद्यकीय सेवा मोफत देण्यात आल्या. दंत चिकित्सा शिबिरात दातांच्या सर्व समस्यांवर वैद्यकीय सेवा मोफत देण्यात आली. देशभरात कार्यक्रमांचे आयोजन सतलोक आश्रम ढवळपुरीसह भारत आणि नेपाळमध्ये या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संत रामपालजी महाराज यांच्या अनुयायांनी त्यांच्या शिकवणीनुसार हे महत्त्वपूर्ण सामाजिक कार्य केले आहेत, जे मानवतेचे उदाहरण आहे. संतांचे अनुयायी नियमितपणे रक्तदान शिबिर तसेच समाज उपयोगी शिबिरे राबवणे ही सध्या काळाची गरज आहे. यात सहभागी भाविकांना कबीर साहेबांच्या शिकवणीतून सामाजिक जबाबदाऱ्या तर समजल्याच, परंतु याशिवाय प्रेम, बंधुता आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देखील मिळाली. Republic Maharashtra न्यूजसाठी ढवळपुरी प्रतिनिधी.